नमस्कार मित्रांनो, काय गायदानू कसं ना, बरा ना? सर्व ठीक असलंच पाहिजे. माझी पण 2 दिवस तब्येत डाऊन होती, तर आता रिकवर होतो आहे हळूहळू. थोडा ताप आलेला जरा, असा थोडा कफ आणि ते सगळं झालेलं आहे, तर आता रिकवर झालं आहे. तर आज आपण एक रेसिपी बघणार आहोत, पौष्टिक प्रोटीनयुक्त कोथिंबीर वडी. म्हणजे प्रत्येक डाळीचं स्टफ आहे आणि कोथिंबीर वडी आणि थोडं काय गाडीचं आपलं काम आहे ते सगळं बघणार आहोत. तर चला let's go. दिसत असेल प्रॉपर आपण चाललो आहे. स्वच्छ असा मस्त रोड आहे. दिसत असेल. देवाचं स्थान आहे इथे आतमध्ये. त्याचा पण ब्लॉग आहे, तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन बघू शकता. देवाचं दाखवतो. आर्यदुर्गा रोड. गाडा मग जात आहे. इथं ही ग्लास माझी पूर्ण अशी प्लेन आहे, तर इथं मला आपला लोगो लावून घ्यायचा आहे. तर तो आता आपण लावायला चाललो आहे. तर आता रोड NH 66चा रोड. चला दाखवतो तुम्हाला. टर्निंगचा रस्ता आहे, पण थोडा आता बघूया थोडं. आलं इथे दिसत असेल बाजेंद्र रेडियम. आधीपासून मी इथेच करतो, दोन तीनदा आधी त्या साईडला करायचो, पण तो आता मित्र त्याच्यावर म्हणजे तिथे जायला होत नाही, तर म्हणून आता इथे करतोय ते काळवंटला. चला.
एक रोजचीच रेसिपी जी सगळ्यांच्या परिचयाचीच आहे, कोथिंबिरीची वडी, तर ती करायची आहे. मग तुम्ही म्हणाल की कोथिंबिरीची वडी करायची तर तू एवढ्या सगळ्या डाळी का घेतल्यास? तर मी आज ह्या सगळ्या चार डाळींचा उपयोग करून कोथिंबिरीची वडी बनवणार आहे. ती का बनवणार आहे, कशासाठी, ते पण मी सांगते की का तशी बनवते आहे मी ते. आपल्याला ह्या डाळींमधून सगळ्या प्रकारचं प्रोटीन्स मिळतं. आता ह्या चार प्रकारच्या डाळी मी इथे घेतल्या आहेत. मुगाची डाळ आहे इथे, इथे आहे आपल्या मसुरीची डाळ, इकडे आहे तुरीची डाळ आणि इकडे जी आहे ती उडदाची डाळ आहे. आता ह्याच्यामध्ये मसुरीची डाळ आणि मुगाची डाळ जी आहे ती मी एकसारखी, म्हणजे त्याचं प्रमाण एकसारखंच घेतलेलं आहे आणि ह्या त्या दोन्ही डाळींच्या निम्म निम्म प्रमाण हे उडदाच्या डाळीचं आणि तुरीच्या डाळीचं घेतलेलं आहे. आता ह्या सगळ्या डाळी ज्या आहेत त्या आपल्याला एकत्र करायच्या आहेत. जरी मी आता ह्या दाखवण्यासाठी वेगळ्या ठेवल्या आहेत, पण ह्या सगळ्या आता एकत्र करायच्या आहेत आणि आपल्याला ह्या एका या भांड्यामध्ये, इथे जे भांडं घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये भिजत घालायचे आहेत. त्या भिजल्यानंतर आपली जी प्रत्यक्ष कृती जी आहे ती करायची आहे. तर तेव्हा मी सगळं तुम्हाला पुढच्या भिजून आपण जेव्हा वाटून घेणार डाळ त्यावेळेस तुम्हाला मी सगळी कृती आता पुढे काय असेल ती त्याप्रमाणे सांगते, शेअर करते तुमच्याशी. हे बघा तुम्ही आता बघू शकता, ही डाळ जी मगाशी आपण भिजत घातलेली ती ही बघा एक तासाभरानंतर ही डाळ एवढी 1 ते 1.5 तासानंतर एवढी अशी छान सगळी भिजली आहे. आता हिला आपण मिक्सरमधनं काढून घ्यायची. आणखीन जी कोथिंबीर मी वापरणार आहे तर ती बघा, ही हिरवीगार कोथिंबीर आहे आपली. आणि ही कोथिंबीर आता मला बारीक चिरून घ्यायची. मी चांगली स्वच्छ 2-3 पाण्याने धुतली आहे आणि आता तिला एक साधारण अगदी मीडियम आकाराची अशी जुडी ती होती ह्याची कोथिंबीरीची. आता ही डाळ मी वाटल्यानंतर किती होते ती आधी बघणार आणि त्याच्यात जेवढी लागणार, जेवढी जरूरत आहे तेवढीच घालणार. भले मी एवढी घेतली होती पण मला काही असं वाटतंय की आता भिजल्यानंतर मोठी होते त्यामुळे कळत नाही, वाटल्यानंतर मला अंदाज येईल, मी तुम्हाला तेव्हा दाखवेन. वाटून झाल्यावरती मिक्सरमध्ये ही आता वाटून घेणार आहे आणि मग ते आपल्याला ह्याच्यात टाकायचे. ही जी डाळ आता आपण भिजत घातली ह्याच्यात बघा चण्याची डाळ कुठेच दिसत नाही आहे किंवा चण्याचं पीठ आपण इथे आज वापरणार नाही आहोत, कारण का आमच्या ह्याच्यावरती, आमच्या चॅनलवरती कोबीच्या वडीचा एक व्हिडिओ आम्ही खूप एखाद दीड वर्षापूर्वी जेव्हा आम्ही चॅनल ओपन केला होता तेव्हा टाकला होता. पण तो जसं मी काल कोबीच्या वडीचा त्या दिवशी दाखवला तर तसंच चण्याचं पीठ घालून मी केलेला होता तो. पण आता मी ही प्रोटीनयुक्त अशी कोथिंबीरीची वडी अशी तुम्हाला दाखवते. त्यामुळे ह्याच्यामध्ये चण्याचं पीठ आणि चण्याच्या पिठाने काही जणांना गॅसेस होतात, त्यांनी जमत नाही, तर त्याच्यासाठी ह्या ज्या सगळ्या डाळी आहेत त्या डाळी मिक्स करून मी ही केलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण मुगाची डाळ किंवा ती आपली उडदाची डाळ ही सालवाली घातली तर अजून त्याच्यामधली आपली जी जीवनसत्व आहे त्याच्यातली न्यूट्रिशन व्हॅल्यू म्हणतात तर ती खूप वाढेल. तर ती घातली तरी चालेल, म्हणजे चव अजून सुंदर येऊ शकते आपल्याला. पण आता माझ्याकडे ते नव्हती म्हणून मग मी साधी आपली रोजचीच बिनसालीची मुगाची पण डाळ आणि उडदाची पण डाळ ह्याच्यामध्ये मी घातलेली आहे. तर आता मी वाटते आणि तुम्हाला पुढची प्रोसिजर कशी काय करते ते दाखवते. आणि कोथिंबीर पण जी आहे ती मी बारीक चिरून घेते. हे बघा तुम्हाला दिसत असेल ही कोथिंबीर जी आपण चिरली, बारीक चिरून घेतली. आणि हे तर हे आता मी ही डाळ आहे ती संपूर्णपणे ह्या कोथिंबीरीच्या मध्ये टाकते. आता मी बघून घालणार, ह्यातली जर सगळी लागली तर सगळी, नाही तर ज्याप्रमाणे लागेल त्या प्रमाणात घालणार. आणि त्यात आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत तर ते सुद्धा करणार. ते सगळं घातल्यानंतर मी तुम्हाला दाखवते आपल्याला कसा कसा कितपत गोळा मळायचा आहे तो. तर ते आता तुम्हाला मी याच्या पुढच्या प्रोसिजरमध्ये त्याच्यात दाखवते त्याची प्रक्रिया काय करायची. आता बघा ही डाळ आहे ना, ही सगळी मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. तर त्याच्यातली थोडीशी मी बाजूला ठेवली आहे, ती लागलीच तर शेवटी घालणार. आणि बघा एवढे मसाले ह्याच्यात मी घालणार आहे. ह्याच्यात ही आपण लाल तिखट घेतलं, हे मीठ आहे, ही हळद आहे, काही खूप सारे नाही आहेत. हे थोडंसं कारण मिरची पावडर घेतली आहे मी, ही 2-2.5 चमचे. आणखीन ही अर्धा टेबलस्पून हे गरम मसाला आहे आणि हा मी घेतला आहे चाट मसाला. मी म्हणून चाट मसाला जर असा घातला की त्याची चव थोडीशी छान अशी खट्टी मिट्टी आणखीन बाहेरच्या चाटसारखी लागते म्हणून मी घेतली. आणि मी हे बघा तीळ भरपूर घेतले, थोडंसं जिरं आणि थोडासा ओवा. मी धणे नाही घेतले, धणेपूड किंवा जिरेपूड पण नाही वापरले याच्यामध्ये, कारण का हे ऑलरेडी आपली धणे म्हणजे कोथिंबीरच आहे फक्त. मग त्याच्यामध्ये आणि हे जरा असे असे जर अख्खे जर घातले तर जरा दाताखाली ते खाताना आपल्याला येतात आणि ते छान लागतात. हे सगळं साहित्य आता मी ह्याच्यात मिक्स करते, आणखीन तुम्हाला दाखवते की काय करायचं आहे आपल्याला, कसं करायचं आहे. तर आता बघा हे मी सगळं टाकते. हे आपल्याला जसं आहे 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 तसंच्या तसंच हे सगळं घालून घ्यायचं याच्यामध्ये, कारण काय हे करायचं नाही आहे, चुरायचं नाही आहे काहीसुद्धा. आणि बघा ह्याच्यामध्ये मी अजिबात हे घातलं नाही आहे, ओवा हे सॉरी ओवा काय म्हणते आपलं सोडा बिडा काही घातलं नाही आहे, ते आपल्याला काहीच घालायचं नाही आहे. सोडा नाही घालायचं आहे, काही नाही घालायचं आहे. फक्त आपल्याला ही डाळ आणि हे जे आहे कोथिंबीर ती मिक्स करायची आहे आणि हे सगळं वाफेला टाकायचे. जसं आपण कोथिंबीर कोबीच्या वडीला केलं तसंच्या तशी सेम प्रोसिजर आहे. हे बघा तुम्ही बघू शकता म्हणजे छान मिक्स झाली आहे. आता मला वाटतंय की ह्याच्यामध्ये अजून आपण ती डाळ आहे ती घालू शकतो, तर मी थोडीशी अजून त्याच्यात ती ॲड करते. आणखीन मी एकदा त्याची चव बघणार आहे, जर काही तिखट किंवा लाल तिखटच किंवा मग थोडंसं मीठ काही कमी जास्ती वाटलं तर ते घालायचं आहे. बाकी आता आपल्याला ह्याच्यात काही घालायची आवश्यकता नाही आहे. हे ॲज it is असंच आपण उकडून घ्यायचं आहे. मी ती उकडून घ्यायची प्रोसिजर आहे, ते कसं करणार आहे, ते लावणार आहे, ते तुम्हाला दाखवते. त्यामुळे आता थोडंसं आहे बघा, हे जे अजून मी ठेवली आहे थोडी डाळ ह्याच्यामध्ये, तर ती मी थोडीशी आहे त्याच्यामध्ये घालते. आणि बाकीची जर उरलीच असेल तर आपण ती कशाला जरी वापरू शकतो. जर समजा आपण आंबोळ्या किंवा घावणे वगैरे असं काय टाकत असू तर त्याच्यामध्ये ते मिक्स करून घातलं तरी चालतं, किंवा त्याचे छोटे छोटे आपण वडे पण काढू शकतो, मिक्स डाळीचे वडे. तर ती डाळ काय आपली फुकट जात नाही, फ्रीजमध्ये ठेवायची, दुसऱ्या कुठल्या तरी अशाच एखादा पदार्थ बनवण्यासाठी ती आपल्याला उपयोगी पडते. किंवा इडली जरी केली तरीसुद्धा त्या इडलीमध्ये ही डाळ मिक्स डाळ घालून आपण इडल्या पण बनवू शकतो, तांदळाचं पीठ वगैरे घालून. बहुतेक लागेल असं वाटतंय ते सगळंच मी बघते ते आणि त्याप्रमाणे घालते सगळं. हे बघा पाहू शकता हे संपूर्ण आपलं असं झालेलं आहे सारण.
आणखीन मी ह्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा आता वापर काही केलेला नाही आहे. त्या डाळीमध्ये जे पाणी म्हणजे आपल्याला घालताना भिजत घालताना जे होतं त्यांनीच ती डाळ वाटली गेली आणि जरा अगदी सरसरीत नाही, अगदी बारीक नाही, अशी ती ठेवून मी वाटली. आणि आता ह्या कोथिंबीरीच्या ह्याच्यामध्ये एक मिक्स केली. आता हे जरा हे माझं प्रमाण खूप झालेलं आहे आणि एका डब्यामध्ये लावली तर खूप जाड होईल म्हणून मी हे दोन डब्यात करते. एक हा एक डबा घेतला, एक हा एक डबा घेतला. आता ह्याला मी हे ग्रीस करते, म्हणजे तेल लावून घेते दोन्हीला आतून, त्याच्यामध्ये हे थापणार आणि कुकरमध्ये मी एक शिटी करून घेणार आहे. काही वेळेस आपण वाफ काढली तरी चालते, पण मग वाफ जाईपर्यंत किंवा आता एकावर एक दोन डबे ठेवणार आहे तर काही वेळेस खालच्या डब्याला वाफ लागते, वरच्याला नीट लागत नाही. तर मी एक शिटी काढली तरीसुद्धा ते चांगलं घट्ट बसेल त्याच्यामध्ये आणि आपली वडी छान पडेल. नाहीतर मग तुम्ही जरी मोदक ज्याच्यात उकडता तर त्याच्यामध्ये जसं उकडून घेतली तरी चालेल, कारण का ती उकळून घेणं फार गरजेचं आहे. आणि ती उकडून घेतल्यानंतर मग मी जी प्रोसिजर आहे किंवा आपण वड्या कशा पाडायच्या ते तुम्हाला दाखवीन. जसं आपण कोबीच्या वडीला केलं होतं तशीच पुढची प्रोसिजर आहे, पण मी फक्त ही दाखवली का खास की ही प्रोटीनयुक्त जी आहे की 4 डाळी मिक्स करून आपली वडी कशी होते आणि ती खायलाही सुंदर लागते, तर त्याच्यासाठी हे खास तुम्हाला मी हे दाखवायचं प्रयोजन केलं. हे बघा, आता हे आपले दोन डब्यामध्ये ते सेट झालं आहे, संपूर्ण सारण होतं ते. आता आपल्याला हे दोन्ही डबे कुकरमध्ये ठेवायचे आहेत, एक शिटी काढून घ्यायची आहे की आपली कोथिंबीर वडी शिजून रेडी झालेली आहे. मग ती तुम्ही तशी शिजलेली पण खाऊ शकता किंवा ॲज it is fry करूनसुद्धा खाऊ शकता. कसंही तुम्ही कशी खाल तशी तुम्हाला ती छान टेस्ट देईल. ह्या वडीचं, ही जी मी वडी बनवली आहे ती मी कुठलंही पीठ न वापरता डाळी घालून बनवली आहे आणि त्याची हे बघा, आपण आता उकडून घेतलेलं ते बघा हे असं झालं आहे, हे तुम्हाला दिसत असेल. हे बघा पूर्ण घट्ट झालं आहे आपलं, सुकलं आहे छान. थंड व्हायला द्यायचं, थंड झाल्याशिवाय कापायचे नाहीत. हे पूर्ण थंड झालं आहे बघा. ह्याच्यातनं आपलं आता ह्याच्यातनं आपण आरामात वड्या पाडू शकतो. आता मी तुम्हाला वड्या पाडून दाखवते. हे बघा, अशा सुरीने आपल्याला सुरीने अशा उभ्या आणि आडव्या अशा हे करून घ्यायच्या, आपल्याला जशा पाहिजे तशा. जरा छोट्या साईजच्या केल्या तर त्या आपल्याला छान होतात म्हणजे असं. तर तशा आपण त्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता ह्या दोन्ही ह्याच्या मी आता वड्या पाडते आणि तुम्हाला पुढची प्रोसिजर दाखवते कसं काय करणार ते. आपण त्याच्या अशा वड्या पाडल्यात. मी सगळ्या वड्या आता इथे घेतल्या ना, ते थोड्या फक्त दाखवण्यापुरती घेतल्यात. काहींचे शेप असे केलेत आणि काही अशा चौकोनी केल्या, जशा आपल्याला पाहिजे तसे आपण करू शकतो. आणि त्याच्यामध्ये बघा तेवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये जवळजवळ एवढ्या वड्या आपल्या झालेल्या आहेत. या आता मी नको आहेत त्यामुळे आत्ता काय तळणार नाही आहे मी त्या, जेवढ्या आता पाहिजेत तेवढ्या. आणि काही तर माझा मुलगा त्याला उकडलेल्याच आवडतात, तर त्या उकडलेल्याच तशाच ठेवणार. त्यात उकडलेल्यासुद्धा खूप छान लागतात. आता आपल्याला या वड्या शेलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी मी आता इथे एक पॅन ठेवला आहे, त्या पॅनमध्ये आता मी तेल टाकते. आणखीन मग आपण हे पाहू शकता, हे बघा आपले ब्राऊन झालेत एका बाजूने. आता दुसऱ्या बाजूने मी ठेवले आहेत. त्या दुसऱ्या बाजूने पण ब्राऊन झाल्या की आपल्याला त्या काढायच्या आहेत की आपल्या खाण्यासाठी कोथिंबिरीच्या प्रोटीन, नुसत्या कोथिंबिरीच्या नाही, प्रोटीनयुक्त, प्रोटीनने भरपूर भरलेल्या कोथिंबिरीच्या वड्या आपल्या तयार आहेत. तर अशा तुम्ही करून बघा. अजून तुमच्याकडे काही वेगळं करत असतील किंवा वेगळ्या काही प्रकारे कोथिंबिरीच्या वड्या बनवत असतील तर ते पण मला सुचवा, सांगा कमेंट्समध्ये, मी तसा बदल करीन. तरी मी याच्यात आता काय, मी कोथिंबिरीच्या वड्यांमध्ये मी सहसा आलं लसणाची पेस्ट वगैरे टाकत नाही. त्याचं कारण असं की कारण का मग त्याचा वास येतो, आपण कोथिंबिरीचा वास आपल्याला यायला पाहिजे म्हणून मग मी त्याचा वापर थोडा कमी करते. आणि ह्या आता शेलो फ्राय करून घेते आणि आता सर्व करून तुम्हाला दाखवते. पाहू शकता आपली कोथिंबीरीची वडी आता खाण्यासाठी तयार झाली आहे. त्या वड्या. आणि इथे मी आता हा रेड चिली सॉस घेतला आहे जरा, कारण का थोडंसं तिखट हवं होतं म्हणून. त्यात थोडा टोमॅटोचा फ्लेवर, तिखट फ्लेवर, आणि बाजूला जी दुसरी चटणी दिसते ती कढीपत्त्याची चटणी आहे, तर ती घेतली आहे मी बाजूला. आणखीन हे बघा. तर तुम्हाला आमची ही रेसिपी कशी वाटली ती आम्हाला कमेंट्स करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. आणि तुमच्या काही सजेशन असतील की तुमचं हे ह्याच्यात काही माझं चुकतं आहे किंवा काही वेगळं करून बघा वगैरे असं, तर तसं सांगितलं तरी चालेल.
तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काळ्या कलरचं असं बटन असेल त्या बटनला दाबून तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. आणि पुढच्या ब्लॉगला आपण असंच भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या, स्वैर राहा.